आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.
सभापती महोदया सभापती महोदया आत्ताच पहिल्या प्रश्नावर चर्चा करताना देखील आपण या गोष्टीची आपण मंत्री महोदयांना सांगितलं की याची बैठक घेतली पाहिजे.
काम केलंय नाही मग.
सभापती महोदया, ह्या प्रश्नाचं जे उत्तर दिलेलं आहे डिपार्टमेंटनी आणि मंत्री महोदयांनी, ते खरं तर आधी मनाला न पटणारं असं उत्तर आहे. एनर्जी ड्रिंक नावाचा एक प्रकार सभापती महोदया सध्या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग, आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो पंधरा मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. एक एनर्जी ड्रिंक इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेडबुल नावाचं आहे, जे खूप प्रसिद्ध आहे, त्याची किंमत शंभर रुपये आहे. तर लोकल मार्केटमध्ये तयार होणारे जे एनर्जी ड्रिंक आहे यांच्या किमती चाळीस, पन्नास, साठ रुपयामध्ये ते मिळतात. शाळा कॉलेजेसच्या आसपास ते सर्रासपणे उपलब्ध आहे. आपण उत्तरात म्हणलंय की शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये ते नाहीत. आता माझा प्रश्न असा आहे की हे शाळा कॉलेजेसच्या परिसरात नाहीत हे उत्तर देण्याच्या आधी कोणत्या पद्धतीची कार्यवाही, काय तपासण्या, किती तपासण्या मागच्या एका वर्षामध्ये केल्या, किती ठिकाणी छापे टाकले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय आपण दिलं पाहिजे. कारण आज तुमची जर तयारी असेल तर आपण बाहेर जाऊ, आपण दोघं जरी गेलो आणि चार पाच शाळां कॉलेजेसपाशी गेलो तरी मी तुम्हाला दाखवू शकतो. पन्नास रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा दोन दोन दिवस उतरत नाही, अशा पद्धतीच्या गोळ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. आणि म्हणून एका बाजूला गृह खातं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील हे सगळे ड्रग फ्री महाराष्ट्राची मोहीम राबवत आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र पन्नास रुपयामध्ये हे ड्रगच्या गोळ्या मिळत आहेत.
हे कॅफिन जास्त असणं हे सुद्धा ड्रगचाच एक प्रकार आहे. आपण आज सर्रासपणे डॉक्टरला जर झोपेचे कोणाला जर अडचण असेल तर डॉक्टरकडे जर गेलो तर डॉक्टर सांगतो की सूर्यास्तानंतर कॉफी पिऊ नका, आणि इथे मात्र कॅफिनची लेवल इतकी जास्त आहे की त्याची चर्चा देखील मी खरं तर खूप माहिती माझ्याकडे आहे, मी सगळी माहिती सांगू शकतो, परंतु सभापतींनी सांगितले की बैठक आपण पंधरा दिवसात याची घेतली पाहिजे आणि या बैठकीला सगळ्या विभागाचे तुमचे अधिकारी सहा जे तुमचे कार्यालय असतील त्याचे आले पाहिजे. सभापती महोदय, एकाच फक्त आकड्याकडे आपला निर्देश मी आणू शकतो. एप्रिल दोन हजार तेवीस आपल्या उत्तरात आपण दिलंय ते मार्च दोन हजार चोवीस या काळात नॉन अल्कोहोलिक बेवरेजेस मध्ये एकशे बासष्ट नमुने आपण घेतले आणि त्यातला फक्त एकच फॉल्टी आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे एक वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त एकशे बासष्टच तुम्ही पुरा या ठिकाणी नमुने घेतले आणि या एकशे बासष्ट मधला एकच नमुना तुम्हाला दोषी सापडतोय. मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे. माननीय मंत्री महोदय, हे जे खातं आहे हे कोणी मंत्री झालं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. या खात्यातल्या लोकांना याची कल्पना नाहीये की आपण भावी पिढ्यांबरोबर खेळतोय. दुधाच्या भेसळीमध्ये महाराष्ट्रामध्ये पंचवीस टक्के दूध हे भेसळीचं आहे, लोक मरतायत, परंतु या अधिकाऱ्यांना याची अजिबात जाणीव नाहीये आणि भ्रष्ट प्रकारे हे कारभार या खात्याचा चाललेला आहे. माननीय मंत्री महोदय, आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी कठोर अशी कारवाई केली पाहिजे. दूध भेसळ असेल, आता औषधाची भेसळ, याच्या बाबतीत भाई गिरकरांनी प्रश्न मांडला, हे एनर्जी ड्रिंकचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे जे शाळा कॉलेजेसच्या आजूबाजूला तुम्ही चेक केलं तर नेमकं एका वर्षात किती ठिकाणी छापे घातले, किती ठिकाणी चेकिंग केली, किती दोषी सापडले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय द्यावं. आणि मान्य सभापतींनी सांगितल्या पद्धतीने पंधरा दिवसाच्या आत या विषयावर बैठक घेऊन जे काय आपले कमिशनर असतील, सचिव असतील, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून आमच्या समोर एकदा या गोष्टीचं चर्चा करावी अशी माझी विनंती आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.